घरी जाऊच नये, इथून जीव द्यावा, घरीच जाऊ नये असं वाटायचं. माझ्या पायाखालची जमीनच सरकली की मला सायकोलॉजी हा विषय होता, पण मला याची कल्पना नव्हती की याच्यात काही ट्रिक्स अँड टेक्निक्स पण असतात. मी रिलॅक्स वाटत होते, मला हॅपी वाटत होतं, माझी भीती कमी होत होती. जवळजवळ 42 वर्षानंतर मी डान्समध्ये पार्टिसिपेशन केलं आणि ते फक्त या काउन्सिलिंगमुळे.
नमस्कार, मी शीतल मोरे. यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काउन्सिलिंगचे अंतरंग या सदरात आज आपण अदिती चौगुले यांच्याकडून त्यांचे अनुभव ऐकणार आहोत. चला तर मग त्यांच्याकडून त्यांचे अनुभव ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी अदिती चौगुले, राहणार लोअर परेल येथे. आधी मी हाऊसवाईफ होते, आता सध्या मी जॉब करत आहे.
मग आता तुम्ही हे काउन्सिलिंग सेंटरबद्दल तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
ॲक्च्युली जे अनंता सर जे आहेत काउन्सिलर, ते माझे फार जुन्या ओळखीचे आहेत. त्यांच्याकडनंच मला कळलं होतं की ते काउन्सिलिंग चालू करतायत म्हणून. त्यांनी मला एकदा सांगितलं होतं की काउन्सिलिंग चालू करतोय, तू करून घे म्हणून. पण तेव्हा मी तयार नव्हते, कारण घरातलेही हे वातावरण असं होतं, मी माझ्या मिस्टरांपुढे काही आणू शकत नव्हते. घरात नणंद आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे वेळ म्हणजे मोकळा वेळ बोलण्यासाठी शक्यच नव्हतं. त्यामुळे मी काउन्सिलिंग कुठे घ्यायचा हा प्रश्न होता. त्यामुळे मी सुरुवातीला नाही म्हटलं होतं त्यांना. ॲक्च्युली तेव्हा मला बरं पण नव्हतं, माझे 2 ऑपरेशन झाले होते आणि बॅक पेनचा त्रास होता. मला वाटतं आपण तेव्हा भेटलोही होतो जेव्हा पहिलं सेशन त्यांचं झालं.
हो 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 हो
त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं होतं की दादरला एक मी सेशन ठेवलं आहे, तू ये तिथे आणि मग एकदा ऐकून बघ काय आहे ते.
हो हो मीही त्या सेशनला आलेली आणि तुम्ही एकदम अबोल होतात, एकदम असं हरवल्यासारखा बसला होतात म्हणजे ना.
आपण बसलो होतो सोबत. हो हो हो. ॲक्च्युली तेव्हा मी खूप फ्रस्ट्रेटेड होते. म्हणजे तेव्हाही माझी स्थिती अशी झाली होती की ऑपरेशन झालेलं होतं आणि मला सगळ्याच बाजूने जे मानसिक त्रास जास्त झालेला होता, शारीरिक तर होतच होता, त्याच्यामुळे फायनान्शियल त्रास पण होता. तर मी काय करावं हे मला सुचत नव्हतं आणि त्याच याच्यामध्ये मी होते आणि तरीही मी आले होते तिथे. म्हटलं चला एवढं फोर्स केला जातोय तर आपण एकदा जाऊन तर बघावं काय आहे, म्हणून मी आले होते. आणि सगळ्या गोष्टीला मी त्यांनी विचारलेल्या प्रश्नांनाही मी उत्तर देत नव्हती, हे तुम्ही तर पाहिलंच असेल.
हो, ते आपण एक ग्रुप फोटो काढायसाठी पण तुम्ही उभा राहत नव्हतात किंवा त्याच्यासाठी पण तुम्हाला अजिबात उत्सुकता वाटत नव्हती.
हो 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 हो.
अच्छा, मग तुम्हाला काउन्सिलिंग घेण्याची गरज का भासली?
सांगायचं म्हटलं तर मॅडम, माझ्या लग्न झाल्यानंतर माझे घरात बरेचसे प्रॉब्लेम्स होते की ज्याच्यामुळे मला सतत नकारात्मक विचार यायचे. माझं बाळ पोटात होतं आणि मी तेव्हा जॉबला जात होती. जॉब करत असताना मला असं सतत वाटायचं की घरी जाऊच नाही, कारण घरात परिस्थितीच फार वेगळी होती. म्हणजे अक्षरशः मी लग्न होऊन उंबरठा ओलांडून आत गेले तेव्हाच माझ्या सासूने मला सांगितलं होतं, इथे अशोक माझ्या मिस्टरांचं नाव, अशोकचं काहीच नाही आहे, बघू तू कशी संसार करते ती.
माप फक्त ओलांडून आत गेले होते. आणि तेव्हापासून त्यांची जी सुरुवात झाली, नणंद आणि सासू या दोघींनीही त्यांचे जे रंग असतात ते दाखवायला सुरुवात केली होती. अक्षरशः त्यांनी माझ्या माहेरच्यांना त्या दिवशी ज्या पाठीराखीण म्हणतात ना, त्या येतात, त्यांनासुद्धा त्यांनी राहू दिलं नव्हतं, करवली.
करवले, हां,
फक्त एकाच जण राहा, बाकीच्यांनी कोणी राहू नका, घरी जा, जागा नाही आहे म्हणून सांगितलं होतं. आणि तेव्हापासून त्यांनी सुरुवात केली होती. प्रत्येक वेळी माझ्या म्हणजे घरात माझ्या पूर्ण पाणी पाणी असायचं, बसायलासुद्धा जागा नसायची. आणि या वातावरणात अख्खा दिवस माझी नणंद जी होती ती अख्खा दिवस पाण्यात असायची. अक्षरशः या कोपऱ्यात ती मला नळ उघडून द्यायची की आपण नळाला हात लावायचा नाही. ती नळ उघडून देणार, त्या नळाला ते पाणी घ्यायचं, इकडनं तिकडे जायचं नाही, एका कोपऱ्यात बसायचं नाही तर उभं राहायचं. पूर्ण घरात चिखल असायची, माझे बसण्याचेही प्रॉब्लेम्स होते. हा पहिला डे वनपासून मी अनुभव घेत होती. आणि तेव्हापासून माझ्या मनात विचारलं, मी कुठे येऊन फसले. मला असं वाटलं का मी लग्न केलं, कुठे फसले मी येऊन इथे. आणि तेव्हापासूनची सुरुवात झाली ती मी प्रेग्नंट लगेचच राहिले होते, दिवस गेले होते. दीर माझा एक होता तो वारला होता, त्यामुळे जिथे आम्ही राहत होतो अंधेरीला, ते अंधेरीचं घर आम्हाला सोडावं लागलं होतं, कारण ऑलरेडी त्यांना हिस्सा देण्यासाठी त्यांनी ते काढलं होतं. आणि त्याच्यामुळे तो लगेचच जेव्हा त्यांनी जे टोकन देण्यासाठी जे पैसे द्यायला जायचं होतं त्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला धीराचा, त्यामुळे ते सगळं कॅन्सल झालं. आणि पुन्हा नणंद आणि सासू माझ्याच,
म्हणजे सगळे सोबतच राहावं लागलं.
हां हां सगळे सोबतच राहावे लागले, कारण मिस्टर त्यांना सोडायला तयार नव्हते. आणि माझी नणंद जी आहे ती तोंडाने पण आहे आणि सगळ्याच बाबतीत, त्याच्यामुळे सतत मला कामावर जाताना वगैरे सारखं असं वाटायचं, बाळ पोटात होतं, मी घरी जाऊच नाही असं वाटायचं. कारण घरात माहिती आहे घरी गेल्यानंतर मी जागाच नसणार बसायला, घरात चिखल असणार, आपण काहीच करू शकणार नाही. आणि ती सतत शिव्या, म्हणजे शिव्या देऊन जे बोलणं असायचं ते सतत असायचं. तिला काय बोललं तर सासू बोलायची, म्हणजे सासू तिची बाजूच घेऊन बोलायची. त्यामुळे जाऊ नये, इथून जीव द्यावा, घरीच जाऊ नये असं वाटायचं. अशा पद्धतीने माझं आयुष्य चालू होतं. मूल जन्माला आलं, त्याच्यानंतर त्याला 3 महिन्याचं बाळ जे होतं ते मी 3 महिन्याने बाळाला माहेरून घरी आणलं. तेव्हाही तोच प्रकार होता. मला असं वाटलं होतं की चला बाळ आलं आता ते, आता तरी ती परिस्थिती बदलेल, पण तसं काहीच झालं नव्हतं.
तर परिस्थिती बदलेल.
अगदी दोन दिवसातच मला सासू आणि नणंदेने पुन्हा माहेरी जाण्यास भाग पाडलं होतं. त्यात बाळाला मी 1.5 वर्ष माहेर घेऊन होते, त्याच्यानंतर पुन्हा आले 1.5 वर्षानंतर, पण तरी परिस्थिती जैसे थी वैसे होती.
खरंच आहे. एक म्हणजे स्त्री विषयक जो एक दृष्टिकोन असतो, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर हे जे काय प्रॉब्लेम होतात ते निर्माणच होणार नाहीत असं मला वाटतं.
हां, दृष्टिकोन बदलला पाहिजे. हां. हो.
मग ह्या सगळ्या कौटुंबिक कलहामुळे मग तुम्हाला काउन्सिलिंगची गरज भासली.
हो, म्हणजे तिथून मला म्हणजे त्यांना प्रत्युत्तर करणं मला शक्य होत नव्हतं. मला माझ्या मनात लहानपणापासून म्हणजे अगदी आम्ही माझ्या लहानपणापासूनच आम्हाला भीती असायची. म्हणजे माझ्या माहेरी कसं वातावरण होतं, जर टाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे येईल, इतकी शांतता असायची आमच्या घरात. माझ्या बाबांचा दरारा खूप होता, म्हणजे त्यांना आम्ही खूप घाबरायचो सगळेच. सगळी म्हणजे कोणी आलं, माझे बाबा असले की सगळे चिडीचूप, शांतता, आपापली कामं मुकाट्याने गुपचूप करायचे, शांत बसायचे. असं वातावरण घरातलं होतं माझं माहेरचं. त्याच्यामुळे पुन्हा कोणाला उलट बोलणं किंवा काही रिॲक्ट करणं ह्या मला जमतच नव्हतं. त्या त्या गोष्टीची भीतीच आमच्या मनात होती की बोलायचंच नाही. आवाज आमचे ऑलरेडी दबले गेलेले होते आणि ती भीती कायम इथे पण तशीच होती. त्यामुळे मी प्रत्युत्तर करणं शक्यच नव्हतं. त्यामुळे या वातावरणात मला खूप मानसिक त्रास होत होता. मानसिक तर होत होता. नंतर माझे थोडे हेल्थ इश्यू चालू झाले. मुलगा लहान होता, त्याला बेबी सिटिंगमध्ये ठेवून मी सगळं करत होती. घरात नणंद सासू होती, पण तरी मी मला मुलाला बाहेर ठेवावं लागलं, कारण घरात त्याला ठेवणार कुठे ना, घरात पूर्णपणे पाणी असणार तर मुलाला ठेवणार कुठे, मुलगा राहणार कसा. एक दिवस मी घरात राहून पण बघितलं, घरी होते. घरी असताना त्याने मी कपडे धुवायला बसले होते आणि त्याने एक छोटासा बॉल तो गॅलरीमधून खाली बाहेर फेकला. मी तो मला म्हटलं चला सासू आहे घरात, नणंद आहे, तर मी जाऊन घेऊन येते पटकन, म्हणून मी घ्यायला गेली, तो माझ्या मागून खालपर्यंत आला आणि मला माहीतही नाही तो माझ्या मागून आला आहे. मी जेव्हा बॉल घेऊन रिटर्न आले तर तो अक्षरशः ग्राउंड फ्लोअरपर्यंत आला होता आणि त्याला कल्पनाही नव्हती मी कुठे गेली हे, कारण त्या लहान 1.5 वर्षाचा मुलगा, त्याला कसं कळणार माझी आई कुठे गेली, या बाजूला गेली की इकडे गेली की इकडे गेली सरळ, ह्याचं माहीतच नव्हतं.
लहान होता तो,
त्यामुळे मला माझ्या पायाखालची जमीनच सरकली की जर मी थोडा क्षणभर उशीर केला असता तिथून यायला तर माझा मुलगा मला पुन्हा दिसला पण नसता, तो कुठे गेला असं माहीत नसतं पडलं. तेव्हापासून मी माझ्या मुलाला ऊन वारा पाऊस काही असो, कुठे जायचं झालं तरी मी माझ्या मुलाला घेऊन जायची, नजरेसमोरच ठेवत होती.
त्याच्यामुळे त्याला तुम्ही नजरेसमोरच ठेवून त्याला एवढा मोठा केलाय.
हो.
एक उत्तम काम केलं की एक पाऊल तुम्ही स्वतःसाठी चाललात आणि यशस्वी काउन्सिलिंग सेंटरपर्यंत जाऊन पोहोचलात.
हो.
मग तुमचं जे फर्स्ट काउन्सिलिंग होतं ते कुठे झालं होतं?
ते एक माझं काउन्सिलिंग पहिलं जेव्हा काउन्सिलिंग घ्यायचं मी ठरवलं, त्याच्यानंतर ते कुठे घ्यायचा प्रश्न होता, कारण तेव्हा सरांचं ऑफिस पण चालू नव्हतं, म्हणजे त्यांनी ऑफिस घेतलंच नव्हतं. तर हा मोठा क्वेश्चन मार्क होता की घरी मी घेऊ शकत नाही तर कुठे घ्यायचं. तर मी माझ्या एक मैत्रीण आहे जी विरारला राहते, तर मी तिला कन्व्हिन्स करून बघितलं. मी लोअर परेलवरनं विरारला माझ्या पहिल्या काउन्सिलिंगसाठी गेले की ज्या काउन्सिलिंगला 2 ते 3 तास लागणार होते आणि जिथे मी मोकळेपणाने बोलू शकत होते, की माझ्या मैत्रिणीला सगळी परिस्थिती माहिती होती, जिथे मोकळेपणाने मला बोलता येणार होतं, आणि म्हणून मी तिकडे 2 ते 3 तासाचं काउन्सिलिंग तिच्या घरी घेतलं, पहिलं काउन्सिलिंग. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 4 ते 5 काउन्सिलिंग माझ्या अशा मैत्रिणींकडेच झाल्या. कधी लोअर परेलला, कधी परेलला, कधी विरारला, अशा 2 ते 4 काउन्सिलिंग माझ्या बाहेरच झाल्या. Then त्याच्यानंतर सरांनी ऑफिस चालू करण्याचं ठरवलं की मी ऑफिस स्वतः चालू करतोय तर आपण तिथेच भेटू म्हणून.
मग आता हे जे काउन्सिलिंगचे सेशन तुम्ही घेतलेत तर तुम्हाला कुठल्या सेशन नंतर फायदा जाणवायला लागला?
सुरुवातीच्या काउन्सिलिंगमध्ये मला एवढा फरक नाही जाणवला, पण मला वाटत होतं, म्हणजे आतून मला वाटलं की मला थोडासा फरक जाणवतो, एक 10-20% असेल. मला माझ्यातला बदल जाणवत होता. मी स्वतःची म्हणजे जी भीती होती ती भीती माझी थोडी थोडी कमी होत गेली होती. कारण कुठेतरी मन मोकळं केल्यानंतर आपल्याला वाटतं ना की जरा बाबा मी कुठेतरी माझा आतला जे सगळं दबलेलं होतं ते बाहेर कुठेतरी निघालं.
हा, सगळे निगेटिव्ह थॉट तुम्ही.
हां, निगेटिव्ह जे विचार होते, माझ्या आधीपासूनच्या काही गोष्टी होत्या, माझं माहेरचं जे वातावरण होतं ते मी शेअर केलं होतं. भले कुणाशी का होईना पण मी ते शेअर केलं होतं. त्यामुळे कुठेतरी मला रिलॅक्स वाटत गेलं आणि मला थोडं थोडं रिलॅक्स वाटलं. त्याच्यामुळे मी माझी नकारात्मकता पण कमी होत गेली, माझा आत्मविश्वास वाढत गेला. आणि त्याच्यानंतर मी जवळजवळ हे त्यांच्या ज्या ट्रिक्स टेक्निक्स ज्या आहेत सर स्वतः करून घेत होते आणि मी स्वतः करतही होते. घरी प्रॅक्टिस दिली जात होती, ते केलं जात होतं आणि त्यातून मला बराचसा माझ्यात बदल जाणवला. भले बाहेरच्यांना नसेल जाणवला पण मला आतून तर जाणवत होता की मी रिलॅक्स वाटत होते, मला हॅपी वाटत होतं, माझी भीती कमी होत होती.
आता तुमचे काउन्सिलिंग सेशन पूर्ण झालेत की अजून बाकी आहे?
मॅडम, माझे सगळे काउन्सिलिंग सेशन पूर्ण झालेले आहेत. 6 महिन्याचं काउन्सिलिंग मी घेतलं आणि ते पूर्ण झालेलं आहे.
अच्छा, मग तुम्ही ते लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेतलं होतं.
हो, लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेतलं होतं.
मग हे लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगचे सेशन पूर्ण झाल्यानंतर आता तुमच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
ते ट्रिक्स अँड टेक्निक्स जे होते खरंच खूप चांगले आहेत. ते स्वतः करवून पण घेतात आणि आपल्यालाही करायला लावतात. म्हणजे आपण कंपल्सरी ते केलेच पाहिजे. ते केल्यामुळे खरंच आपल्यामध्ये बदल जाणवतो. मला आतून स्वतःमध्ये बदल जाणवत होता, माझा आत्मविश्वास वाढत होता, माझी भीती जात होती. मी जे म्हटलं जसं मी आधीसुद्धा जॉब करत होती, नंतर मी मध्येच बरेच वर्ष घरी होते. की लग्नाच्या आधी मी जॉब करत होते, लग्नानंतरही केले. त्याच्यानंतर जवळजवळ 10 वर्षाचा गॅप पडला होता. मी जॉब कुठेच केला नव्हता. मला जॉब करायचाच नव्हता. ॲक्च्युली मला बिझनेस करायचा होता म्हणून मी जॉब नाहीच करायचा असं ठरवलं होतं. बिझनेस मी केला. मध्ये मी जवळजवळ एक वर्षभर फूडचा बिझनेस केला. म्हणजे मी स्नॅक्स सेंटर चालू केलं होतं की जिथे रोडवर जाऊन उभं राहायचं आणि पदार्थ विकायचे. शिरा, पोहे, उपमा, हां, कांदे पोहे.
कांदे पोहे.
रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळत होता, पण वन मॅन शो जमत नव्हतं.
हो हो हो.
एकट्यानेच करायचं, एकट्याने सगळं बनवायचं, विकायलाही उभं राहायचं, हे शक्यच नव्हतं. त्यामुळे ते कुठेतरी मला थांबवावं लागलं, कारण माझं शरीर मला साथ देत नव्हतं. माझी म्हणजे मला एकटीला ते मॅनेज होत नव्हतं, त्याच्यामुळे मला ते बंद करावं लागलं. आणि त्याच्यानंतर माझे हेल्थ इश्यू चालू झाले, त्यातून मला पुन्हा सगळ्या गोष्टी पुन्हा फायनान्शियल येऊन प्रश्न पैशावर उभा राहत होता. काही म्हणतो ना आपण की घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही, तशातली गोष्ट होती.
सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही.
फायनान्शियल इश्यू असल्यामुळे मला कुठेतरी जॉब करण्याची गरज भासत होती, पण मला भीती वाटत होती की इतके वर्ष मी जॉब आता केलाच नाही आहे, तर मला जमेल की नाही, मी करू शकेन की नाही जॉब, मी प्रवास करू शकेन की नाही, याची भीती जी होती तर ती माझी भीती ते काउन्सिलिंगमधून गेली आणि त्याच्यासाठी मला 6 महिन्याचा वेळ लागला.
हा जो 6 महिने तुम्ही सेशन घेतलेत आणि तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास आलाय हा फक्त तुम्हाला जाणवतोय की तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या म्हणजे कुटुंबातील इतर व्यक्तींना पण जाणवतोय का की ही अदिती पहिल्याची अदिती नाही आहे, आता अदिती बदलली आहे?
जाणवतो तर आहे, बऱ्याच लोकांना जाणवतं आहे, म्हणजे घरात पण जाणवतं आहे. मी माझ्या वागण्या बोलण्यात बदल झाला आहे, माझ्या म्हणजे आधी जसं मी राहत होती तशी राहत नाही आहे. मी माझं मस्त फ्री, म्हणजे मला वाटतं आहे आज नाही काही करावं, फिरायला जावं, बाहेर जावं किंवा काही शॉपिंगला जावं, तर मी स्वतः उठलं वाटलं तर जाऊन येते आणि करते. मला वाटलं आज नाही, आज एखादा कार्यक्रम आहे. खरं तर सांगायची गोष्ट म्हणजे जवळजवळ 42 वर्षानंतर मी डान्समध्ये पार्टिसिपेशन केलं आणि ते फक्त या काउन्सिलिंगमुळे.
मग मला खरंच ॲप्रिशिएट केलं पाहिजे की तुमचा जो गेलेला हरवलेला आत्मविश्वास होता तो फक्त ह्या सेशननी लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेतल्यामुळे तो पुन्हा आला.
हां. हां. हो. आणि मी पूर्णपणे एन्जॉय केला तो मंगळागौरीचा जो कार्यक्रम होता तो मी पूर्णपणे एन्जॉय केला. रात्री 12-12 वाजेपर्यंत, 2-2 वाजेपर्यंत आमची प्रॅक्टिस चालायची 11 नंतर, आणि ती रोज डेली आम्ही 8 ते 15 दिवस ती प्रॅक्टिस करत होतो.
हां हां.
माझा स्टॅमिना तेवढा नव्हता, पण मी ते सकाळी कामाला जायची, रात्री परत येऊन घरी करायचं, प्रॅक्टिसला जायचं, प्रॅक्टिस करून यायचं, पुन्हा सकाळी उठून लवकर उठून कामं करायची, हे चालू होतं आणि ते फक्त या काउन्सिलिंगमुळे होत होतं.
अदिती मॅडम, आता तुम्ही तुमच्या आयुष्याचं सगळं जे आम्हाला सांगितलं, म्हणजे सगळे उतार चढाव जे सांगितलं, आणि आता आम्हाला हे कळलंय की फक्त लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग घेऊन तुमच्या आयुष्यात खूपच सकारात्मक बदल झाले आहेत.
हो.
तर याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी एवढंच सांगेन की जेव्हा मला हे काउन्सिलिंगबद्दल कळलं होतं की अनंता सर मला सांगत होते काउन्सिलिंग घेऊन बघा, काउन्सिलिंग घेऊन बघा, पण तेव्हा मला असं वाटलं की काय कशाला घेऊ, कारण मी ऑलरेडी मला सायकोलॉजी हा विषय होता, त्यामुळे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग कसं असतं किंवा काय असतं हे मला माहीत होतं की तिथे फक्त बोललं जातं, म्हणजे बोलून ते जे काय प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर सोल्युशन दिलं जातं की हे करा ते करा असं. पण मला याची कल्पना नव्हती की याच्यात काही ट्रिक्स अँड टेक्निक्स पण असतात. जेव्हा मी यांचा फ्री काउन्सिलिंगचा एक सेशन अटेंड केला तेव्हा मला जाणवलं की खरंच हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, उपयोगी आहे आणि ते मी घेऊन पाहिलं पाहिजे. म्हणून मी हे काउन्सिलिंग घेतलं आणि त्यातून मला बराच फायदा झाला. की जे मी मगाशी तसं तुम्हाला सांगितलंच की मला माझा आत्मविश्वास वाढला, माझी नकारात्मकता होती, भीती होती, ती निघून गेली आणि म्हणून मी हे काउन्सिलिंग घेतलं. तर मला असं वाटतं की जर यातून आपले बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर आपण का घेऊ नये हे काउन्सिलिंग? एकदा घेऊन बघितलं चांगलं आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने हे काउन्सिलिंग जरूर घेऊन बघावं. एवढं सांगू इच्छिते की आज जर माझ्या आयुष्यामध्ये या काउन्सिलिंगमुळे जर एवढा बदल होऊ शकतो तर नक्कीच हा बदल ज्यांना कुणाला याची गरज असेल त्यांच्यामध्येही होऊ शकतो. जर आयुष्यात सकारात्मक विचार आणायचे असेल, आपली नकारात्मकता घालवायची असेल, भीती दूर करायची असेल तर नक्कीच तुम्ही या काउन्सिलिंग सेंटरला भेट देऊ शकता.